जैन बोर्डिंग व्यवहार प्रकरणात Ravindra Dhangekar यांनी तक्रार दाखल केलेली आहे. जैन बोर्डिंग प्रकरणातून बिल्डर Gokhale यांना माघार घेतली असली तरी या गैरव्यवहाराची चौकशी व्हावी अशी मागणी Ravindra Dhangekar यांनी लावून धरली आहे. धंगेकर हे पहिल्या दिवसापासून या संपूर्ण प्रकरणात चौकशी व्हावी या मागणीसाठी आग्रही आहे.
जमीन विक्रीचा व्यवहार केला आहे. ह्याच्यामध्ये मलाच नाही, अख्ख्या पुणेकरांना, जैन समाजाला, सगळ्यांनाच ह्याच्यामध्ये संशयाची पाल सगळ्यांमध्ये चुकचुकलेली आहे. जैन समाजाच्या काही युवकांनी इथं तक्रार दिली होती आणि मग त्या तक्रारीचं त्याबद्दलच मी चर्चा केली. माझ्या वतीने एक अर्ज मी आज तुम्हाला देणार आहे, त्याची मी साधक बाधक चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की जो जैन समाजाच्या लोकांनी दिलेला जो अर्ज होता तुमच्याकडे, त्याच्यामध्ये काही गोष्टी अजून त्यामध्ये राहिलेल्या आहेत, त्याच्यासहित मी माझा स्वतःचा आज तुम्हाला या ठिकाणी अर्ज देतोय. ह्याचा तपास तुमच्याकडनं या ठिकाणी झाला पाहिजे.
आणि या जैन बोर्डिंग संदर्भात धर्मादाय आयुक्तांकडे सुनावणी झाली. व्यवहार रद्द झाल्यानं भरलेली stamp duty परत मिळावी अशी मागणी Gokhale बिल्डरच्या वकिलांनी केली. मात्र धर्मादाय आयुक्तांनी या संदर्भात असमर्थता दर्शवली. stamp duty ठरवण्याचा अधिकार आपल्याला नाही, त्यामुळे तुम्हीच काय ते ठरवा असं धर्मादाय आयुक्तांनी म्हटलंय. दरम्यान या प्रकरणात 15 ते 20 कोटींच्या दरम्यान stamp duty भरण्यात आली आहे.